स्वागत. आज एकोणीस मेचा hawamaan_andaaz. तर hawamaan_andaaz पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आज दुपारनंतर इतक्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाकडून दिला आहे. तर कोल्हापूर, सांगली, कराड, जत, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. विजयपूरमध्ये देखील पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे आपल्याला. बीड, बीडचा काही भाग, लातूर आणि नांदेडमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडं वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोल्याचा काही भाग आणि नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. वर्धामध्ये देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे खोपोली, पुणे, सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर या बेळगाव या ठिकाणी अतिशय तीव्र स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.